वेदूसारखीच आपणही आपली स्वप्ने प्रत्यक्षात आणण्यासाठी, ती फुलवण्यासाठी जिद्दीनं झटतो, कष्ट करतो. पण अचानक नैसर्गिक आपत्ती येते आणि आपल्या साऱ्या स्वप्नांचं पाणी होऊन ते वाहून जातं. अशा अस्मानी संकटांनी महाराष्ट्रात अनेकांचं अतोनात नुकसान झालं. स्वप्नांबरोबर अनेकांची आयुष्य उद्ध्वस्त झाली. मात्र शासनानं आपुलकीनं त्यांना धीर दिला, भक्कम आधार दिला. केंद्रीय निकषापेक्षाही अधिक मदत केली. लाखांहून जास्त शेतकऱ्यांच्या खात्यात 25% अग्रिम रक्कम जमा केली. आपत्तीग्रस्तांच्या आयुष्यात पुन्हा नवी उमेद जागवून आनंद निर्माण केला. मदतीतून नवजीवन, आनंदाचे पुनर्वसन. आपत्ती व्यवस्थापन मदत व पुनर्वसन विभाग, महाराष्ट्र शासन.
उत्तर महाराष्ट्रातील नंबर 1 TV channel Awaaz TV, आवाज आपल्या सर्वांचा.
साक्री तालुक्यात गेल्या 3 दिवसापासून जो सततधार पाऊस सुरू होता, त्याच अनुषंगाने साक्री तालुक्यापासून अवघ्या 3-5 किलोमीटरच्या अंतरावर असलेले आष्टाणे गाव येथे विजापूर गावातील रहिवासी शेतीकामासाठी गेले असता शेतीचं काम सर्व संपूर्ण करून आपल्या घराकडे परत येत होते, तेव्हा पाण्याचा जो विसर्ग होता तो खूप प्रमाणात वाढलेला होता. त्यांना तो पाण्याचा अंदाज आला नाही आणि ते आपल्या घराकडे परत असताना जो पूल ओलांडत होते त्यांच्यात ते वाहून गेले आणि त्याच संदर्भात त्याच्यातले 3 व्यक्ती यांना वाचवण्यात गावकऱ्यांना किंवा प्रशासनाला यश आलं. मात्र त्याच्यापैकी दुर्दैवी घटना अशी की एक व्यक्ती त्यातून वाहून गेली. अद्याप 2 दिवस उलटून देखील ती व्यक्ती यांना आढळली नाही किंवा कुठे मिळाली नाही व त्यांचा निरोप देखील आला नाही. त्याच संदर्भात आपण आपल्या चॅनलच्या माध्यमातून ह्या गावात पोहोचलो आणि ह्या गावातील त्यांचे काही नातेवाईक असतील किंवा काही गावकरी असतील त्यांना आपण विचारूया. सरजी, जी काही घटना घडली त्या कोणत्या पद्धतीने घडली व कशी घडली व कुठे घडली?
ते आष्टाण्याकडे जात होते, पाणी शेताबाडीत काम करायला गेलेले. संध्याकाळी ते तिकडून फिरताना त्यांना पाण्याचा अंदाज काही कळाला नाही आणि आज मध्यात आल्यानंतर पाणी वाढले गेले. त्याच्यात 3-4 लोक खाली पडले. खाली पडून 3 लोक बाहेर निघली. काही आदिवासी लोकांनी बाकीची काढली. बाकीची एक गोजरबाई म्हणून नावाची एक 30-35 वर्षाची होती, ती बेपत्ता आहे.
बेपत्ता. गेले 2 दिवस झाले, आपण कुठं तपास केला?
2 दिवस झाले. तसं आम्ही नदी काठावर मजदी पाट्यापर्यंत तर ह्याच्याकडे खूप मजदीपर्यंत फिरले. दातर्ती, कासार आपले हे कावठं, आष्टाणं सगळं ह्या
कोणी नको बोला बरं का.
त्याचप्रमाणे जी घटना घडली, दुर्दैवी घटना, त्याच्यातली जे व्यक्ती वाहून गेले त्यांचे वडील आपल्यासोबत आहेत, आपण त्यांना विचारूया. काकासाहेब, गेले 2 दिवस झाले, अजून देखील आपल्या मुलीचं पार्थिव मिळत नाहीये, काय सांगाल? बोला बोला तुम्ही.
बोल ना,
याच्यात बोला ना.
बोल ना.
गणपगली म्हणा हो.
गणपगली शेवाळेपर्यंत गेलं, कावटं गिऱ्यात हे बटे गाव बघून घरी आता आले, बर काही सापडू शकतच नाही.
रस्ते
मग आता त्याचं
परिस्थिती बघता त्यांची मनस्थिती, कारण त्यांची मुलगी गेली असल्यामुळे त्यांची मनस्थिती बोलण्याची नाही असं आपण समजूया. आपल्यासोबत काही काका आहेत, त्यांना आपण सांगूया. काकासाहेब, 2 दिवस झाले, तुमच्या काय भावना आहेत, तुम्हाला काय वाटतं?
2 रोज झाले, फरचीवरी कामाला चालले होते, निम्मी भागात आले, लगे रस्त्यावरी चारी जण पडले, तीन निघले, एक काही काही सापडत नाही. गण त्या नदी काठाला बाजूला 4 जण, 5 जण, 10 जण फिरवलं, बट चाळलं आम्ही, बाबळ्या पाणी काही सापडले नाही. ते दातर ती ते थेट धरणापास जुळलं, पण नाही पत्ता त्याचा.
मंडळी, या गावात परिपूर्ण शोकाकुल असं वातावरण झालं आहे. आपण बघताना मागे बघू शकतो की महिला वर्ग जो गेल्याचा जे दुःख व्यक्त करत आहे हे देखील आपल्याला दिसून येत आहे. अशा वेळेस आपण यांना फक्त सांत्वन देऊ शकतो आणि पोलीस प्रशासन असेल किंवा आपत्कालीन विभाग असेल, हे देखील आपल्या परीने त्या महिलेला शोधण्याचं परिपूर्ण कार्य देखील करीत आहात. आणि आम्ही आमच्या चॅनलच्या माध्यमातून आपल्याला सांगू इच्छितो की आपल्या ज्यांनी ह्या बातम्या पाहिल्यानंतर जर कधी कुठं काही असं काही आढळून आलं तर ह्या लोकांपर्यंत संपर्क करा किंवा आमच्या चॅनलच्या स्क्रीनवर आमचे नंबर असतात, त्यांना आम्हालाही संपर्क केला किंवा स्थानिक पोलीस स्टेशनलाही संपर्क केला तरी देखील चालेल. यावेळेस आपण एवढंच सांगूया आणि यावेळेस आपण सगळं मिळून त्या महिलेचं जे कुठे असतील, सुखरूप असतील किंवा काही असतील, आपल्याला पुढची काही घटना सांगता येणार नाही किंवा काही माहिती नाही, पण गेले 2 दिवस उलटून गेले म्हणून आपण ह्या गोष्टी बोलत आहोत आपल्या चॅनलच्या माध्यमातून. यावेळेस एवढंच सांगतो. आवाज टीव्हीसाठी संजय सूर्यवंशी, साक्री.
रोजच्या ताज्या घडामोडींसाठी आवाज टीव्हीला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.